हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. आणि दुसरं माझं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा. त्याच्यामध्ये मी खूप साऱ्या नवनवीन रेसिपी, किचन व्लॉग वगैरे टाकत असते. तर आपण भरपूर व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारची गुलाबाची फुलं, भरपूर साऱ्या फुलांच्या डिझाईन पाहिलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पानाची डिझाईन पाहणार आहोत. ती पण खूप सोपी आहे, अगदी बिगिनर असाल तरीसुद्धा तुम्ही विणू शकाल. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी हिरव्या कलरची लोकर घेतलेली आहे आणि सुई इथे मी बारा नंबरची घेतलेली आहे आणि एक आपल्याला कात्री लागणार आहे. जर सुई जर नऊ नंबरची घेतली तर यापेक्षा थोडं मोठ्या साईजचं पान होते, मोठ्या साईजचं म्हणण्यापेक्षा थोडं जाड होते, कारण इथे सुई ती थोडी जाड असते. तर इथे मी मीडियम साईजचं बनवण्यासाठी बारा नंबरचा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, सिंपल साखळ्या विणायच्या आहेत. एक गाठ मारली, त्याच्यानंतर एक, दोन आणि तीन, तीन साखळ्या विणायच्या. आता तीन साखळ्या विणल्यानंतर काय करायचं, ह्या दुसऱ्या साखळीतून एक धागा काढायचा आणि ह्या तिसऱ्या साखळीतून एक धागा काढायचा. आता परत आपल्याला एका एका धाग्यातून दोरा काढून घ्यायचा आहे बाहेर या पद्धतीने. आता परत काय करायचं, हे जे बॅक लूप आहे कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नसेल पण ह्या बॅक लूपमधून आपल्याला अशा पद्धतीने धागा ओढून घ्यायचा आहे. आता आपले तीन धागे येतील, दोन, तीन, सॉरी इथे माझे चार धागे येत आहेत कारण मी एक वेळेस दोनदा ओढलं होतं. आता परत ह्या एका धाग्यातून ओढायचं, नंतर जे ओढलेला धागा आणि हा दुसरा एक धागा, दोन, परत हे दोन, परत हे दोन आणि परत हे दोन. आता परत काय करायचं, ह्या मागच्या बॅक लूपमधून आपल्याला धागा काढून घ्यायचा आहे.
ह्या प्रत्येक धाग्यातून आपल्याला दोरा काढून घ्यायचा आहे. तर परत सर्वात शेवटी आपल्याला एका धाग्यातून काढायचा आहे, नंतर दोन दोन धाग्यातून. तर हे पाहू शकता किती सुंदर असं आपलं पान तयार झालेलं आहे. जर मोठी साईज जर हवी असेल तर आणखीन एक दोन वेळेस राऊंड करायचा, तर मला याच साईजचा हवा आहे. तर इथे मी एक्स्ट्राचा धागा कट करून घेते. आणि आता आपल्याला हा धागा हायर करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता किती सुंदर असं आपलं हे पान तयार झालेलं आहे. तर ह्या पानापासून तुम्ही फूल देखील बनवू शकता किंवा वेगवेगळ्या डेकोरेशनमध्ये सुद्धा तुम्ही हे पान वापरू शकता. खूप सारे याचे उपयोग आहेत. नंतर आपण चॅनलवर एक एक पाहणारच आहोत. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.